तुझी शॉपिंग
ओके, हा छान वाटतंय.
छान वाटतं ना हे?
त्याच्यामधली तर आम्हाला बॅग घ्यायचीच आहे, पण याच्यामधली पण एक बघायची आहे.
ये देख, मैं लेके भी आया दूसरा डेढ़ सौ में.
नमस्कार मित्रांनो, मी Ashwin Gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आता आम्ही आलो चेंबूरला. तर चेंबूरला कशासाठी? शॉपिंगसाठी आलो. तर आता आपण कसा ट्रिपचा प्लॅन केलेला आहे, तर स्नेहाला खूप सारे असं म्हणजे ड्रेसेस वगैरे, टॉप वगैरे घ्यायचे आहेत.
हो. आणि मी कसं मोस्टली स्ट्रीट शॉपिंगच करते, कारण मला खूप आवडते. कारण कसं आहे, आपले रिजनेबल प्राईसमध्ये पण मिळते. आणि तुम्ही असं खूप सारे म्हणजे आपले व्ह्युअर्स होते पहिले, जेव्हा पण मी ड्रेस काहीतरी घालायची तेव्हा विचारायचे, स्नेहा वहिनी तुमचा ड्रेस खूप छान आहे, कुठून घेतलाय, कुठून घेता तुम्ही, शॉपिंग कुठून करता?
हां,
तर मी स्ट्रीट शॉपिंगच करते मोस्टली. तर आज आपण चेंबूरला आलेलो आहे.
तर हे बघा सानू पण सोबत आहे. सानू हाय कर, किती क्यूट दिसते बघा, किती छान मस्त. तर आता आम्ही चेंबूरला पोचलो आहोत. पे पार्किंगमध्ये पार्किंगला लावलेली आहे रिक्षा. तर आता आम्ही चाललो आहोत मार्केटमध्ये. तर चला बघूया आता काय काय बघू भेटतंय, कारण स्नेहाच शॉपिंग करणार आहे.
काय काय बघणार आहे. हा, आणि मी ना म्हणजे शॉपिंग बोलल्यावरती ना की खूप चुझी आहे. माझा माइंड म्हणजे एक अ, घेण्यासाठी मी खूप विचार करते आणि घेणार तर चांगलंच, पण ते विचार खूप करते की घेऊ का नको घेऊ, तर तो टाइम लागते.
हां, तर आता मार्केटमध्ये आलो, बघूया मार्केट लागलंय की नाही.
हां,
जेवढं काय होईल एक्सप्लोर करणार आणि तुमच्यासोबत शेअर करणार. तर हे बघा मार्केट लागणार आहे, पण ॲक्च्युली कसं आहे माहिती आहे का, पोलीस वगैरे भरपूर दिसतात ना आज, कारण येता वेळी आपण रिक्षा घेऊन आलो तेव्हा पोलीस होते. ते बघा इथे पण पोलीस आहे, ते बघा. नाही
चांगलं
आज मार्केट नाही लगा क्या?
क्यू
बंद आहे. अरे बापरे,
आम्ही आलो एवढं लांबून आणि मार्केटच बंद.
मी बोल कधी म्हटलं चला, नाही गेले.
हम्म, मस्त वाटते ना ती पण, मस्त वाटते.
असं वाला चांगलं वाटतंय,
कितीला आहे?
लागेल.
दोनशे दोनशे का दीडशे का शंभर?
दीडशे बोलले ना ते. हे वाला ब्राऊन वाला बघू, ब्राऊन पट्टी पट्टी वाला.
हा हे बघ, हे ब्राऊन.
हा, मी तेच बघ. त्याचे ब्लॅक पण आहे ना, ब्लॅक वाटतं लगेच तुटेल.
तर हे बघा स्नेहाने एक चप्पल घेतली, सँडल घेतली, रेग्युलर यूजसाठी मस्त आहे.
रेग्युलर यूज साठी आहे. हो,
हा, तर आता हे बघा इथे ना आम्ही सानूसाठी शूज बघतो. दाखव ना जरा शूज कसं आहे. असं पाहिजे सानू,
लाईट वाला पाहिजे. जा तिथे अंकल घालून देणार.
केव्हापासून शोधत होतीस ना सानू तू?
जा जा, अंकल घालून देणार. चप्पल काढ.
सानूचं स्वप्न पूर्ण झालं चेंबूर मध्ये येऊन ना सानू?
बराबर है, नहीं होगा. ये देख, मैं लेके भी आया दूसरा डेढ़ सौ में.
अरे वा, लाईट लागते सानू. तर सानूला बघा हा शूज आवडला. कितीला आहे मित्रा?
Five fifty.
Five fifty. अरे यार काहीतरी कमी कर ना. तर सानूसाठी आपण शूज घेतलेत ट्रिप. काय स्टार्टिंग प्राइस पासून भेटतात तुमच्या इथं शूज? छोटे मुलं दोनशे रुपयापासून.
टू हंड्रेड. हाँ,
अरे थैली दे, चार बार मांग चुका यार.
तर बघा आता मी ड्रेस बघते. तर इथे आपण शॉपमध्ये आलेलो आहे आणि इथे पूर्ण गरारा जे आपल्याला पाहिजे ते सर्व आहे. तर मी अंकलला सांगितलं गरारा सेट दाखवा, तर अंकलने आता दाखवले. बघा खूप सुंदर सुंदर कलर आहे.
पुढे अजून हे बघा, इकडे जे आहे ना, तर थोडासा असं शेप करायला लागणार, दुसरा काय नाही.
हम्म. हम्म. आलिया कट.
आलिया कट.
हो.
त्याच्यामध्ये कलर पण आहेत ना?
दोन कलर, एक हा लावलेला आहे, एक हा.
दोन कलर आहेत. अच्छा, हा बघा, हा एक इथे कलर आहे. स्टार्टिंग रेंज काय आहे तुमच्या शॉपमध्ये?
ट्वेल्व हंड्रेडपासून start, twelve hundred.
One hundred, twelve hundred, बाराशेपासून, बाराशेपासून स्टार्टिंग रेंज आहे.
Twelve hundred.
हे नायरा कट.
हा पण कलर छान वाटते ना,
तर इथून मला तर दोन ड्रेस आवडले, एक हा आलिया कट आणि एक काय आहे गरारा.
गरारा आणि आलिया कट.
हा आलिया कट कलर पण मी असे घेतले, एक डार्क आणि एक लाईट.
अरे बघा, हे दोन कलर घेतलेले आहेत. आणि सानूसाठी ऑलरेडी आम्ही शॉपिंग केलेली आहे, मग नंतर माझी शॉपिंग करणार ना.
हम्म. हा
ओके, हा छान वाटतंय, मस्त वाटतंय.
छान वाटतं ना हे?
तर मित्रांनो आजचा दुसरा दिवस आहे आणि काल आम्ही गेलो होतो चेंबूरला शॉपिंग करण्यासाठी आणि चेंबूरला एवढा मार्केट भरतोय ना, पण काल बॅड लक बोलू शकताय तुम्ही, काल ना मार्केटच नव्हता भरला.
हो. मार्केट म्हणजे एक पण दुकान नव्हती तिथे. मग आम्हाला जे शॉप असतात ना तिथे जाऊन मला मग कपडे घ्यायला लागले. म्हणजे जे ड्रेस घेतले मी तिथून तीन मी ड्रेस घेतलेले आहेत, ते तुम्हाला पुढचे आपण आता व्हिडिओमध्ये तुम्ही बघणारच जेव्हा मी घालणार.
आणि मी पण शॉपिंग केलेली आहे, तर जेव्हा आम्ही फिरायला जाणार तेव्हा तुम्हाला आम्ही कलेक्शन दाखवू.
हा
आणखीन हा आता राहिली थोडीशी शॉपिंग, तर बॅग वगैरे घ्यायची आहे. तर आता ना आम्ही बेलापूरला आलो, बेलापूरला डीमार्टमधनं आता एक बॅग घेणार ना, आणखीन छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या पण घ्यायच्या आहेत.
हो बॅग.
चला आता डीमार्टमध्ये जाऊया. Buy one get one free body spray बघते. त्याच्यामधली तर आम्हाला बॅग घ्यायचीच आहे, पण याच्यामधली पण एक बघायची आहे, जसं की छोट्या छोट्या गोष्टी ना हँडल करण्यासाठी, कॅमेरा एक्सेसरीज ठेवण्यासाठी, मोटो ब्लॉगिंग करताना त्यांच्यासाठी येते बॅग बघायची आहे आम्हाला. आता कुठली बॅग बघू.
ही बघ, ही पण मस्त आहे ना. तर इथं कमी बजेटमध्ये बघा हीच आहे एक सव्वीसशे नव्याण्णव. कमी म्हणजे आमच्यासाठी हे पण भरपूर आहेत ना. कुठली कंपनी आहे? कंपनी पण वेगळी आहे कुठली तरी. आपले कपडे सर्व जातील एक बॅगमध्ये असे बघायला लागेल ना. तर ही एक बॅग घेतोय, कारण जेव्हा आपण तिकडे एक्सप्लोअर करण्यासाठी जाणार तेव्हा छोटे छोटे वस्तू ठेवू शकते याच्यामध्ये. तर ही बॅग घेतोय आम्ही आणि या बॅगची वॉरंटी बघा, तीन वर्षाची वॉरंटी आहे ना.
थ्री इयर ग्लोबल वॉरंटी. हां.
म्हणजे काय माहिती का, ही चैन वगैरे याची शिलाई वगैरे निघते ना, तर या कंपनीची अमेरिकन टुरिस्ट आहे ना, या शॉपमध्ये जायचं आणि डायरेक्ट आपल्याला एक्सचेंज करून भेटेल. बाकी राहिले ही ॲक्सेसरीज, तर हे काही जर डॅमेज वगैरे झालं तर फक्त आपल्याला ते रिपेअर करून देतील.
हम्म.
शिलाई निघाली ना याची कुठलीही, तर आपल्याला डायरेक्टली एक्सचेंज करून न्यू बॅग देतील. तर आता ही बॅग घेतोय आपण, तर गरज आहे. आणि याच्यामध्ये ना जवळजवळ वीस किलोपर्यंत, वीस के जी ना स्नेहा, वीस के जी आपण सामान घेऊ घेऊन जाऊ शकतो.
हम्म. कॅपॅसिटी आहे. हो.
तर फायनली आता छोट्या छोट्या गोष्टी होत्या ते घेतलेल्या आहेत. आणखीन कुठे जायचं आहे स्नेहा आपल्याला?
थर्मस बघायचं
थर्मस, हां थर्मस बघायचं आहे ना. चहा पण घेऊन जायचं, कारण ट्रेनमधला चहा आहे ना आम्हाला आवडत नाही.
आवडत
पाचशे सहाशेपर्यंत असेल एक बॉटल ना याच्यातली.
किती असते त्या साईडची?
आहे ना, मिल्टनचा पण चांगली कंपनी आहे. हा
खूप होणार, कमीत कमी दहा बारा वेळा तरी पिऊ शकतो आपण.
किती प्राईस किती आहे? पाचशे एकोणऐंशी. अरे बघा ही घेतोय आम्ही, डीमार्टचाच प्रोडक्ट आहे ना, फोर सेवन्टी नाईनला.
फोर सेवन्टी नाईनचा.
जायचं मग आता.
हळू ठेवा, लास्ट टाइम पूर्ण बिस्किट चुरा केलेला.
<laughs> भांडी बिंडी बघ असली भारी भारी आहेत, पैसा पण भारी भारी लागते याला.
हां. नाही पण डीमार्टमध्ये थोडा कधी जरी मार्केटपेक्षा थोडं कमी रेट असते ना.
हा इथे दादा आणि ताई भेटलेले आहेत. नमस्कार. तर मसाला घेण्यासाठी आलेले मिथून दादा. दादासोबत मी दोन तीन वेळा मच्छी पकडायला गेलो होतो ना, तर दादाला मसाला पाहिजे होता म्हणून दादा इथे आला होता उलव्यामध्ये आणि घेतलेला आहे.
हां.
आणि व्हिडिओ कसे वाटतात? मस्त वाटतात ना, चांगले वाटतात ना ताई?
मा बघ मस्त, चांगलं चांगलं, दररोज बघतो.
ए नाव काय तुझं?
स्वरा.
स्माईल. छान स्माईल दिली. चला सावकाश जा.
हां, चल
चला ताई ना, बाय.
चल मग.
हा चल. तर आता आम्ही डीमार्टमधनं शॉपिंग करून घरी आलोत आणि स्नेहा बघा इथे चिकन बनवते. स्नेहाने सांगितलं काय खाणार जेवायला, काय जेवणार म्हणून. तर स्नेहाला
कारण आता आपण कमीत कमी
तर आता कसं ट्रॅव्हलवरती असणार तर आपल्याला चिकन भेटते की नाही खायला. तर स्नेहाला मी आणि सानूने सांगितलं का चिकन बनव
हो बरोबर. हम्म.
आणि चिकन फ्राय.
आणि चिकन फ्राय बघा सानू पण बघ, सानूसाठी चिकन फ्राय ना, सानूला खूप आवडते.
सानूसाठीच फक्त चिकन फ्राय. हो.
मस्तपैकी बघा चिकनला मसाल्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे.
आणि चिकनची रेसिपी पण आम्ही तुम्हाला दोन तीन वेळा व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे ना, नक्की एकदा ट्राय करा, खरंच तुम्हाला आवडेल.
हो.
कारण स्नेहाची पद्धत ना खूप वेगळी आहे चिकन बनवायची.
प्रत्येक वेळी मी वेगवेगळंच ट्राय करते हा, पण असं एकच टाईपचं नाही बनवत, ते पण आहे.
हम्म. आता पाणी टाकलेलं आहे ना.
हम्म.
फायनली चिकन झालेलं आहे. तुम्ही बघू शकता काय अप्रतिम कलर आलेला आहे. सुगंध पण खतरनाक सुटलेला आहे. असा सुगंध सुटला का तोंडामध्ये पाणीच सुटेल तुमच्या, असं सुटलेलं आहे. तर चला आता जेवायला घेऊया. तर मित्रांनो आता आमचं जेवण झालेलं आहे मस्तपैकी आणि आता इथे बसलो बसलो म्हणजे आता थोडासा आराम करणार आणि उद्या आपल्याला ट्रिपवरती जायचं आहे.
हो.
तर ट्रिपचा प्लॅन आहे, तर त्याच्यासाठी आता पॅकिंग वगैरे करायची आहे. म्हणून बघ घरामध्ये भरपूर पसारा वगैरे झालेला आहे.
पसारा आहे आता सगळं क्लीन करून जाणार मी, कारण मग तुम्हाला माहिती की मला आवडत नाही पसारा. तर आता आम्ही सगळं पॅकिंग करणार आहोत, मग टाइम मिळाला तर मी सगळं पटापट क्लीन करणार.
हा.
मग उद्याचा पण तसंच करायला लागलं आपलं क्लीन सर्व.
हम्म. तर चला मित्रांनो आता मस्तपैकी आम्ही उद्याची पॅकिंगची जरा तयारी करतोय आणि काय काय राहिलं असेल असं म्हणजे ते सर्व आम्ही एकदम प्रॉपर एकदम हे करून ठेवतो, सेटल करून ठेवतोय, जेणेकरून डायरेक्टली उद्या आपण घेऊन डायरेक्टली जाय निघणार.
हम्म, छोटे मोठे वस्तू. हम्म. हो. निघणार. हम्म.
आणि तुम्ही जर आम्हाला सांगा आम्ही कुठं गेस्ट करा.
गेस करा पटापट की आम्ही कुठे चाललोय, कारण या व्हिडिओ नंतर तुम्हाला माहीत पडणारच आहे, पण तरी तुम्ही कमेंट करून एक गेस करू शकता की आम्ही कुठे चाललोय ते.
हा. आणि सानू बघा, सानू तिथे होमवर्क करते, स्टडी करते.
स्टडी करते.
तर चला मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye Bye.
Bye bye.